जयगोपाल सर्वभगवती चित्रदर्शना जयगोपाल जयगोपाल आल्लभ कुल सिर ताज तिलकमि

कलयुग जीव उदारन कारण फेरी प्रगटे पाल, गोकुल मंडन पाकंड कांडन, सुखनी दसिद सुखनी श्यामत माल සුකනිද ශයාමතමාල තිලකමනි වල්ලපකුල සිරතාජ රසරසිකරසිකානද ආනද චංචල්ල නේනරසාල සෙවක සරන්තන ජන්නයිත කාරණ ප්‍රගටෙක් हाय प्रगटे परम कृपाल प्रगटे परम कृपाल तिलकमणी वल्लभ कुल सिरता जय සොලසිංගර් හෝ සොලසිංගරසියාසන බේටේ සොලසි සොලසිංගර සාසන බේටේ රජිතර සිකර ශාල අරිය දශන ප්‍රපුගෝකුල ප්‍රගටේ හා स प्रभु गोकुल प्रगटे निजन निजन के प्रतिपाल निजन के प्रतिपाल तिलकमणि बल्लभ कुल सिर ताज बल्लभ कुल हार, वल्लभ कुल हो वल्लभ कुल सिर ताज मणि ਗੁਣ ਨੀਰ ਗੋਪਿੰਦਰ ਲਾਲ ਗੁਣ ਨੀਰ ਗੋਪਿੰਦਰ ਲਾਲ ਗੁਣ ਨੀਰ ਗੋਪਿੰਦਰ ਬਰੋਸੀ ਗੋਪਾਲ ਲਾਲ ਕੀ ਜੇ ਸਰ ਭਗਤਾਂ ਚਿਤਰਾ ਦੇਸਨਾ ਦੰਡੂ ਪ੍ਰਣਾਮ ਸਰ ਜੇ ਗੋਪਾਲ